नमस्कार, दत्ताराम पुंजाजी घुगे, आपली माणसं जिव्हाळ्याची माणसं, dipal thakor present बोल बॉस बोल. आज मी पवार स्मृती संमेलनाच्या अध्यक्षपदी नियुक्त झालेले लोकप्रिय नटवर्य रंगभूमी कलावंत माननीय अनील गवस यांच्या मुलाखतीकरता मी आज दहिसरमध्ये भेटीसाठी आलेलो आहोत. विशेष म्हणजे साहित्य अकादमी विजेते ज्येष्ठ कथाकार, नाटककार, नाट्य समीक्षक जयंत पवार स्मृती संमेलन साहित्य प्रतिष्ठान सिंधुदुर्ग जिल्हा बॅरिस्टर नाथ पै सेवांगण मालवण यांच्या संयुक्त विद्यमाने 22 जून रोजी सकाळी 10 वाजता मालवण येथील बॅरिस्टर नाथ पै सेवांगणाच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेलं आहे. संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ अभिनेते नाट्य दिग्दर्शक अनील गवस यांची निवड करण्यात आलेली आहे. समाज साहित्य प्रतिष्ठानचे संस्थापक आणि संमेलन आयोजक कवी अजय कांडर यांनी माहिती दिलेली आहे. आज जयंत पवार हे मराठीतील अग्रगण्य कथालेखक, नाटककार, नाट्यसमीक्षक, त्यांच्या स्मरणार्थ समाज प्रतिष्ठान सिंधुदुर्ग ही चळवळ राबवण्यात येते. जयवंत पवार यांच्या आठवणीला आणि त्यांच्या साहित्याला जागर व्हावा या उद्देशाने संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे. या संमेलनामध्ये संमेलनाच्या अध्यक्षपदी जयंत पवार यांचे जवळचे सहकारी, त्यांच्या नाटकाचे दिग्दर्शक, त्यांच्या नाटकातील अभिनेते अनील गवस यांची निवड करण्यात आली.
ज्येष्ठ नाटककार आणि पत्रकार जयंत पवार यांचं निधन झालंय. वयाच्या 61व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. गेल्या अनेक वर्षांपासून ते कर्करोगाशी झुंजत होते. काल रात्री अस्वस्थ वाटू लागल्यानं त्यांना रुग्णालयात भरती करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालावली आहे. अधांतर, काय डेंजर वारा सुटलाय, टेंगशेच्या स्वप्नात ट्रेन, दरवेशी, पाऊल खुणा, फिनिक्सच्या राखेतून उठला मोर ही जयंत पवारांची नाटकं चांगलीच गाजली आहेत. 2012 साली त्यांना साहित्य अकादमी पुरस्काराने गौरवण्यात आलं होतं. जयंत पवार यांच्या निधनामुळे नाट्यक्षेत्रासह सर्वच क्षेत्रात हळहळ व्यक्त करण्यात येते आहे. पवार यांच्या पश्चात त्यांची पत्नी लेखिका संध्या नरे आणि मुलगी असा परिवार आहे.
पुंजाजी घुगे, जिव्हाळ्याची माणसं, आपली माणसं, dipal thakor present Dattaram Ghuge सादर करीत आहेत. आपल्या महाराष्ट्रातले अत्यंत नामवंत साहित्यिक जयंत पवार, महाराष्ट्र टाइम्स, लोकसत्ता अनेक वृत्तपत्रातून संपादक पदावर काम केलेलं उत्कृष्ट नाटककार, नाट्य दिग्दर्शक आणि संवेदनशील लेखक. त्यांनी मुंबईच्या गिरण गावातल्या गिरणी कामगारांचे प्रश्न त्यांनी अनेक जे वास्तववादी मांडलेले आहे आणि ते आम्हा सगळ्यांचे गुरुवर्य आहेत. आणि त्यांच्या स्मृतीदाखल, जयंत पवारांच्या स्मृतीदाखल सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, संपूर्ण जिल्ह्यामध्ये मालवणमध्ये बॅरिस्टर नाथपैंचं मुक्तांगण, अनेक संस्थांच्या चळवळीतून जयंत पवार स्मृती संमेलनाचं अध्यक्षपद आज आम्हा दहिसरकरांचे सुपुत्र आणि विशेष सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडा गावचे सुपुत्र माननीय अनील गवस, ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या गाजलेल्या मालिकेतून हंबीरराव मोहिते केला असा इतिहास उभा केला, अशा व्यक्तीला नतमस्तक होतो. आणि सर, आपण आपल्या संपूर्ण संमेलनाची माहिती द्या आणि मुंबईकरांना, महाराष्ट्रातल्या सगळ्या तमाम जनतेला आपल्या संमेलनामध्ये येण्यासाठी निमंत्रण द्यावं अशी विनंती. अध्यक्ष साहेब,
धन्यवाद घुगे साहेब. माझ्या आयुष्यातला हा एक अतिशय मौल्यवान असा क्षण आहे की एक साधा कलावंत त्याला एका साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद मिळणं, यामागे एक निखळ मैत्री माझी जी जयंत पवारांबरोबर होती. जयंत पवारांच्या प्रत्येक प्रवासात मी त्यांच्याबरोबर अगदी सावलीसारखा होतो आणि ही सर्वश्रुत गोष्ट आहे आमच्या संपूर्ण फील्डमधली. नाटक क्षेत्रामध्ये तो होताच, शिवाय तो साहित्य क्षेत्रामध्ये होता. त्याचे जे जे साहित्यिक मित्र होते त्यांच्या ज्या ज्या मीटिंग्ज व्हायच्या त्यावेळेला मी त्याच्याबरोबर असायचो. त्याच्या अतिशय दुर्धर अशा आजारपणात सुद्धा मी त्याच्याबरोबर होतो. त्यामुळे जयंत पवार हे व्यक्तिमत्व माझ्या आयुष्यात आलं हीच मोठी गोष्ट, आणि येऊन मला सोडून तो गेला ही फार मोठी दुःखद गोष्ट. पोकळी निर्माण झालेली तो आजही त्याच्या अपरोक्ष, त्याच्या नसताना मला अध्यक्षपदापर्यंत पोचवून पूर्णत्वाला येते. मला खरंच त्याच्यासाठी त्याच्या आठवणीने गदगदून येतं की असा मित्र, असा सखा, असा फिलॉसॉफर, असा गाईड, असा वडील, असा मोठा भाऊ, काय म्हणजे कुठल्या अर्थाने बोलू त्याला, इतक्या अनंत गोष्टीने त्याने माझ्यावर प्रेम केलं. माझं त्याच्यावरती निष्ठा होती, माझी त्याच्यावरती प्रेम होती, माझी श्रद्धा होती. मी त्याच्यावरती वेड्यासारखा प्रेम करत होतो. आता ही जी मला मिळालेली ही एक गोष्ट आहे, त्याच्यात मी काही कोणी साहित्यिक नाही, मी एक सामान्य नट. म्हणजे जरी भूमिका माझ्या गाजल्या असल्या, आता घुगे साहेबांनी सांगितलं हंबीरराव मोहिते, अख्ख्या महाराष्ट्राने जरी प्रेम केलं असलं तरी इथपर्यंतचा प्रवास करायला मला जो कोणी महत्त्वाचा जर कोण व्यक्ती असेल ती ती जयंत पवार हीच आहे. हे सर्व त्या एका व्यक्तिमत्वामुळे मला भोगायला मिळालं किंवा मी आज जो आहे तो आहे.
त्यांची नाटकं तुम्ही जयंत पवारांची काही दिग्दर्शित केली की रोल केले की काही नाटकांची काही तुमची?
जयंत पवार माझ्याबरोबर 1985 पासून होता. निनाद नावाच्या आमच्या संस्थेमध्ये तो एकांकिका लिहायचा, त्या एकांकिका आम्ही स्पर्धेत सादर करायचो आणि त्याचा लेखनाचा प्रवास तिथून सुरुवात झाला होता. आणि तेव्हा आम्ही त्याची नाटकं मी दिग्दर्शित केली, काही त्यामध्ये काम केलं आणि त्याला काय कोण जाणे माझ्याबद्दल एक आपुलकी निर्माण झाली, एक ओढ निर्माण झाली आणि आमच्या दोघांची दोस्ती अगदी त्याच्या अंतापर्यंत होती. म्हणजे आमच्या निनादमधले बरेचसे सहकलाकार किंवा सभासद नंतर नंतर आपापल्या गोष्टींमध्ये विखुरले गेले, पण तो आणि मी शेवटपर्यंत एकत्र राहिलो. हा त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
त्यांना ललित साहित्य अकादमीचा जो पुरस्कार मिळाला साहित्याचा, तो नेमक्या कुठच्या पुस्तकाला?
ललित साहित्य साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला आणि तो फिनिक्सच्या राखेतून उठला मोर या त्यांच्या कथासंग्रहाला मिळाला.
अकादमी, साहित्य अकादमी. हो,
त्याचे अनेक कथासंग्रह अत्यंत वाचनीयच नव्हे, मननीय आहेत, विचार करण्यासारखे आहेत, आपल्याला हादरवून सोडणारे आहेत. मला असं वाटतं की ते जरी वाचलेत ना तरी तो किती पुढे गेलेला लेखक होता, किती द्रष्टा होता, किती छोट्या मोठ्या गोष्टीतून सुद्धा त्याला नाट्य आणि ते प्रत्येक प्रसंग दिसत होता. आणि तो त्याने इतक्या सुंदर शब्दांमध्ये शब्दांकित करणं हे साधी गोष्ट नाही आहे. त्यामुळे ते त्याने इतक्या लीलया कसं केलं तर त्याचं अफाट वाचन, त्याचा शब्द समूह फार मोठा होता, त्याची मित्र बुद्धिमान लोकांमध्ये तो वावरलेला, मोठमोठ्या साहित्यिकांबरोबरची त्याची चर्चा आणि त्या सगळ्यांचा त्यांच्यामध्ये आपसामध्ये जो काय उहापोह असेल, नोकरी करता करता महाराष्ट्र टाइम्सची किंवा त्याच्या आधी दिनांकपासून ते लोकसत्तापासून त्याचा प्रवास फार मोठा आहे.
लोकसत्ता.
त्याहीपेक्षा त्याच्या घरातलं वातावरण अतिशय हलाखीचं होतं, त्यातून तो तिथपर्यंत पोचला तो फक्त बुद्धीच्या जोरावर. बाकी तो तसा काही शरीराने फार हे होता असं नाही, कृशच होता, पण त्याला अफाट अशी बुद्धिमत्ता लाभलेली होती आणि त्याचा तळ लागणं कठीण होतं. अप्रतिम माणूस ज्याच्यावर जीव लावावा असं एक वेगळं व्यक्तिमत्व माझ्या आयुष्यात आलं आणि आज मला हा योग आणि एवढं मोठं त्यांनी.
त्यांच्या चित्रपटामध्ये एक त्यांनी असं स्क्रीन प्ले दृश्य संवाद लिहिलेला आहे की एका गिरणी कामगाराला घर मिळतं आहे, वरून तो पाहतो आणि सगळं त्याच्या आठवणीला जो उजाळा येतो आणि मग गिरणी कामगाराचं खरं चित्र, खरं दर्शन जो घडतोय तो सिनेमा, त्याच्याबद्दल काही तुमच्याकडे माहिती असेल सांगितलं?
आता त्या सिनेमात मी नव्हतो, महेश मांजरेकरांनी केलेला लालबाग परळ झाली सोन्याची मुंबई असं ते नाव होतं.
हो हो,
ते चित्रपट त्याच्या ज्या संपूर्ण लिखाणावर त्यांनी केला किंवा त्याने त्याच्यात जे काही बदल केले, जे आमच्या अधांतर या नाटकावरून प्रेरित होऊन त्याने केलं, पण त्याने हिंदी फिल्म करताना जो एक मसाला वापरतात तो मसाला वापरला. खरा हा माणूस थेट हृदयाला हात घालणारा, थेट समस्येला हात घालणारा आणि विचार करायला लावणारा असा लेखक, पण त्याचा त्याने बिझनेस मध्ये परावर्तित करायला, अर्थात हिंदी चित्रपटाला मसाला लागतो त्यामुळे त्याने तो केला, पण त्यामुळे मूळ ढाचा त्याच्यापासून दूर होत गेला किंवा त्याच्यामध्ये ते पाणी घातल्यासारखं झालं आणि त्याचा जो जो हे होतं, जे टोक होतं बाणाचं, ते बोथट झालं, असं माझं मत आहे.
माझं
पण हां,
गवस साहेब, आपण आजपर्यंत किती चित्रपटात रोल केलं की आपल्या महत्त्वाच्या चित्रपटातल्या कुठची एखादी लक्षवेधी भूमिका जरा आमच्या जरा दर्शकांसाठी महत्त्वाची?
चित्रपटांची फार मोठी लिस्ट आहे हो, 27, 28, 30 एक चित्रपट मी मराठी केले. पण कसं आहे ना, मी कोणी हिरो जेनिक चेहरा नाही. मी केली तर ती कॅरेक्टर ॲक्टर म्हणूनच काम केलं. ज्या ज्या भूमिका मिळाल्या, छोट्या असतील मोठ्या असतील, मी कधी लेंथ वाईज काम करत नाही. मला भूमिकेची खोली आवडते, त्या भूमिकेत करण्यासारखं काय आहे त्याचा मग अभ्यास करून मी ते करतो आणि मला ते करताना आनंद मिळतो. मला कुठेही शाहरुख खान व्हायचं नव्हतं, अमिताभ बच्चन व्हायचं नव्हतं. मला एक नट म्हणून या क्षेत्रामध्ये जेवढे म्हणून आपली स्वतःची कला दाखवता येईल तेवढी दाखवायला मिळाली आणि त्याला संपूर्ण कारणीभूत हा जयंत पवार हे एकमेव नाव असल्यामुळे मी त्याचा ऋणी आहे आयुष्यभर.
त्यांच्या स्मृती दाखला अधिवेशन होतं 22 जूनला, त्याचं निमंत्रण का त्याची माहिती जरा द्याल तर बरं होईल.
22 जूनला मालवणमध्ये चिवला बंदराला तिकडे जयंत पवार स्मृती एक साहित्य संमेलन भरवलेलं आहे कोकणातल्या त्याच्यावर प्रेम करणाऱ्या साहित्यिकांनी. आता अध्यक्षपद मला देण्यामागे त्यांचा काय विचार आणि कसा आला, तर मला असं वाटतं की जयंतच्याबद्दल माहिती करण्यासाठी मला जेव्हा त्यांनी फोन केला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की हा जयंतच्या फार जवळचा माणूस आहे, तर यालाच का देऊ नये असा विचार करून त्यांनी तिथे ठराव पास केला. मला विचारलं, तुम्ही घ्याल का? मी म्हटलं, अहो एवढं मोठी गोष्ट, जयंतला मी कुठलीच गोष्ट नाही म्हणू शकत नाही. जयंत माझ्यासाठी काय आहे, म्हणजे तुम्ही देव ही संकल्पना मानत असाल तर मी त्याला तो देव मानतो. तर तो जर असेल आणि त्याच्यासाठी मला जर का तुम्ही बोलवत असाल तर मी आनंदाने येईन, पण माझी तेवढी उंची नाही, मी साहित्यिक नाही, मी एक सामान्य नट आहे. ते म्हणाले काही हरकत नाही, आम्हाला तुमची एक मुलाखत घ्यायची आहे तिथे आणि त्याप्रमाणे तुम्ही मग त्यांच्याबद्दल बोलायचं. म्हटलं आनंदाने करीन मी आणि जयंतसाठी मी जाणार. जयंतच्या कुटुंबासाठी, जयंतच्या संपूर्ण प्रवासाचा मी साक्षीदार असल्यामुळे कदाचित त्यांनी मला अध्यक्षपद दिलं आहे. आणि तो सोहळा मालवणात होतो आहे, माझ्या कोकणात होतो आहे, ज्या ठिकाणी मी माझं गाव आहे आणि म्हणजे माझं दोडामार्गाला म्हणजे बांदा जो तालुका आहे तिथे वाफोली नावाचं माझं गाव आहे.
दोडामार्गात तुमचं गाव कुठं आहे?
आमचा दोडामार्ग लागूनच आहे आणि वाफोली म्हणून माझं गाव आहे. त्या गावात माझं चांगलं छोटेखानी घर आहे. माझं तिथे जाणं येणं आहे. गणपतीला शक्यतो जातोच, कारण सगळेजणं मुंबईचे चाकरमानी मला भेटतात आणि ते दिवस अगदी मंतरल्यासारखे जातात, आनंदात जातात. तो भाग आहेच. जयंतला तिथे नेण्याचं राहून गेलं.
जयंतला आणि संध्या वहिनींना. त्यामुळे त्या दोघांचाही मी प्रचंड ऋणी आहे या बाबतीत, एवढंच म्हणेन. बाकी सगळं मी सविस्तर मालवणच्या त्या संमेलनात बोलीन, ते तर पुन्हा छापून वगैरे येईल किंवा त्याचं कसं काय PR होईल ते मला माहीत नाही, पण तेव्हा बोलता येईल बरंचसं.
महाराष्ट्रामध्ये मराठी सिनेमाचा फ्युचर काय आहे?
भविष्य.
मराठी सिनेमा ला फ्युचर आता OTTवर त्यांनी करावा, त्यांनी थिएटरचा हट्ट सोडून द्यावा. याचं कारण असं की आमचे कलाकार इतके एक्सपोज झालेले असतात, मग मालिकातून असेल, नाटकातून असेल, कुठून ना कुठून ते बिचारे पैसे कमावण्यासाठी कामं करतात आणि ते एवढे एक्सपोज होतात की त्यांना बघायला खास चित्रपटात जायला पाहिजे, असं काही वेगळं असेल. दुसरी गोष्ट, आमचा चित्रपट बनतो तो कथा, आशय, विषय किंवा कलाकारांवर न बनता आधी बजेटवर बनतो. ते बजेटच त्याला घातक ठरतं. त्या बजेटमुळे तुम्ही जे काही आज हिंदी चित्रपटात 100 करोड, 200 करोड, 500 करोडपर्यंत चित्रपटाला पैसा ओतल्यानंतर ती जे ग्रँजर बघायची लोकांना सवय झाली आहे ती मराठीत नाही बघता येत. त्यामुळे मराठीचा एक विशिष्ट वर्ग राहिला आहे आणि त्यातही पुन्हा इतक्या समस्या आहेत आज मराठी माणसाच्या, मुंबईत राहणाऱ्या किंवा शहरात राहणाऱ्यांचा, की आज ते विस्थापित होत चालले आहेत. ती थिएटरं सगळी मुंबईत राहणार आहेत, माणसं गेली डोंबिवली, कल्याण, अंबरनाथला वगैरेला, विरार, पालघरला. तुमच्या थिएटरला कोण येणार? तर तुम्हाला तो विचार केला पाहिजे की हा आर्थिकदृष्ट्या आपल्याला आत्महत्याचा व्यवहार होतो आहे, तर थोडासा विचार करा. मराठी विषय पाहिजे तर हिंदीत करा, तो पोचेल जास्त लोकांपर्यंत. आणि आता OTTने तर पिक्चरला पण खाऊन टाकलं आहे. गेली कित्येक वर्ष सलमान करत नाही, शाहरुख खान पिक्चर करत नाही, आमिर खानने सोडलं आहे. या सगळ्या गोष्टींचा बारकाईने कोणी अभ्यास करत नसेल तर आपण मूर्ख आहोत, बाकी काय म्हणू. तेव्हा मराठी चित्रपटात आशय विषय असतो, त्याचं प्रेझेंटेशन, त्यासाठी लागणारा खर्च हा टाकण्याची कोणाची मानसिकता नाही आणि त्यामुळे जे आहे ते आहे, आपल्याला भोगणं भाग आहे.
जावे प्रेमाच्या गावा असं नाटक रंगभूमी गाजलं, पण जावे आता साहित्यिकांच्या गावा. आपल्याला 22 जूनला आपण सर्वांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे आपलं कणकवलीला बॅरिस्टर नाथ पै, जे मुक्तांगण किंवा अनेक ज्या संस्था, संघटना, चळवळीच्या संस्था, समाजवादी किंवा अनेकांनी अगदी उभं केलेले वड म्हणजे आधारवड, अशा चळवळीतून चळवळीच्या संघटनांनी ज्येष्ठ नाटककार, साहित्यिक, पत्रकार जयंत पवार यांच्या स्मृतीत दाखल एक जे संमेलन हे खरं आपल्या सगळ्यांचं स्मरणीय आहे. आपण सर्वांनी जे जे आपण चॅनल पाहता संमेलनात यायचं आहे आणि अध्यक्ष साहेब आपल्याला आमंत्रण देत आहे त्याविषयी.
हे संमेलन मला अजय कांडर हे अतिशय गाजलेले तिकडचे कवी आहेत. आता सध्या ते नाटकंही लिहित आहेत, ते येत आहेत रंगमंचावर, त्याचंही सादरीकरण होत आहे. आणि संत साहित्याचे ज्येष्ठ अभ्यासक ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर हे त्याचं उद्घाटन करतायत. आता एवढ्या मोठ्या माणसांमध्ये मला नेऊन बसवण्याची जी काही किमया अजय कांडर यांनी साध्य केली आणि त्यांच्या संपूर्ण टीमची, त्यांचे माझा जास्त परिचय अजय कांडरांशी असल्यामुळे मी त्यांना ओळखतो, बाकीचे मला तिथे गेल्यावर ओळखीचे होतीलच. माझी तिथे मुलाखत घेणार आहेत ते विलास कोळपे, ते माझ्या ओळखीचे आहेत. त्यांचा मुलगाही माझा ओळखीचा विक्रांत कोळपे, तोही चांगला ॲक्टर आहे. एकेकाळी विलास कोळपे हे सुद्धा चांगले ॲक्टर होते. माझे एक ज्येष्ठ लेखक वामन तावडे, त्यांचे ते अतिशय जवळचे मित्र, दोघांमध्ये फारच गप्पा व्हायच्या आणि तावडेंची माझी अतिशय जवळची मैत्री होती, त्यांची नाटकं मी केली. तर या सगळ्या लोकांच्या बरोबर वावरल्याने एक जे काही माझ्याकडे संचित जमा आहे ते जरा लोकांसमोर आपण आता मोकळं करूया. हे संधी मिळाली आहे ती मी पूर्ण करीन तिथे.
एखादा पिक्चरचा डायलॉग तुमचा आठवणीचा एकदम बेस्ट.
हंबीररावांचा काय ते
नाही नाही, असं आहे ना की डायलॉग हा भाग जो असतो माझ्याकडून की मी तो फार नैसर्गिकरित्या नेहमी केलेला आहे. मला ती प्रसंगानुसार मी जेव्हा विचार करतो आणि त्या सिच्युएशनमध्ये माझ्या कपडेपासून मेकअपपासून त्या सगळ्याचा त्याच्यावरती तो इम्पॅक्ट असतो. तो आपण अशा साध्या ह्याच्यात अमिताभ बच्चनचे जसे शोलेतले डायलॉग म्हटले तसं म्हणायला गेलो तर तो मजा नाही. ती फिल्म बघितलेली असते लोकांनी, त्यांना ते आवडतं. हिंदीमध्ये तो एक ट्रेंड आहे. पण मला असं वाटतं की वाक्य बोलताना त्याच्या गाभ्यापर्यंत जायला पाहिजे, त्याच्या अर्थापर्यंत गेलं पाहिजे, त्या पूर्ण प्रसंगाचा त्याला असणारे संदर्भ लक्षात ठेवूनच बोललं पाहिजे. त्यामुळे नुसतं वरवर तुम्हाला खुश करण्यासाठी म्हणून
नाही, बरोबर
खंबीर तो हंबीर हे एवढं म्हणून होत नाही हो, ते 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 करण्यात मजा आहे.
आहे. मी काय म्हणतो, गाजलेली छत्रपती संभाजी महाराजची ती सिरियल आपण यूट्यूबवर सगळे पाहू शकता. हंबीरराव मोहिते तुम्हाला आजही दिसेल, पाहताना अंगावरती काटा उभा राहील. खरोखर अशा कलावंतांना आमचा मानाचा मुजरा. आणि आज आपण दत्ताराम घुगे, dipal thakor यांना मुलाखत दिली, मनपूर्वक आभारी आहे साहेब. आणि आपल्या संमेलनाला आम्ही निश्चितच मनाने हजर राहू आणि आपण सगळ्यांनी उपस्थित आहे, आपण शरीराने उपस्थित राहा, कारण आमच्या थोडं मी ज्येष्ठ झालो असेल पण अनेकांनी उपस्थित राहावं अशी सगळ्यांना प्रार्थना आहे.
आणि त्यांनी मला गेले 2 दिवस सतत सांगितलं मला तुमची मुलाखत घ्यायची आहे आणि त्याला नाही म्हणणं शक्य नाही. अर्थात आमचे आता ते अत्यंत जवळचे मित्र पण आहेत, आमचे सभासद आहेत, आमचे ज्येष्ठ नागरिकचे, ज्याचा मी अध्यक्ष आहे, त्यामुळे त्यांच्याबरोबर नाही म्हणण्याचा प्रश्न येत नाही.
बरोबर,
पण चांगली गोष्ट करतायत की एक प्रत्येक मराठी माणसाला एक्सपोज मिळण्याची गरज आहे आणि ती ते पूर्ण करतायत. मला तुमचे खरंच धन्यवाद मानायचे आहेत.
आभारी आहे साहेब.
धन्यवाद.
मनपूर्वक.